नमस्कार भगवंत माऊली, आपल्या Bhakti Geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण देवी मातेचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
शिवशंभूचे अर्धांगिनी, शिवशंभूचे अर्धांगिनी शोभून दिसतेस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. शिवशंभूचे अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसतेस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केला चकनाचूर, अहंकार त्याचा केला चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप देऊनी, अकराळ विक्राळ रूप देऊनी रणात घुसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसतेस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. देवाधिकाच्या मनात येऊनी खंत, देवाधिकाच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत, होईना शांत आदी माया, होईना शांत आदी माया, गालात हसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. शिवशंभूचे अर्धांगिनी, शिवशंभूचे अर्धांगिनी शोभून दिसतेस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. आदिनाथाचे वचन करून जाताना, आदिनाथाचे वचन करून जाताना, आज कली योगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया असली कसली ग. घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसतेस ग. घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग, घटाला बसलीस ग अंबा घटाला बसलीस ग.